सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सेलू APMC दिवाळीनिमित्त कापूस खरेदी विक्री झाली असताना सभापती डॉक्टर संजय रामराव रोडगे हे शेतकऱ्यांच्या कापसाला जास्तीत जास्त चांगला भाव मिळावा यासाठी आग्रही होते. या बातमीचा अर्थ, दिवाळीनिमित्त खरेदी विक्री. दिवाळीच्या काळात शेतकरी अनेकदा आपला कापूस विक्रीसाठी बाजारात आणतात. सेलू बाजार समितीत या काळात कापसाचे व्यवहार झाले. सभापतींचा आग्रह. बाजार समितीचे सभापती म्हणून डॉक्टर रोडगे यांनी व्यापाऱ्यांना आणि खरेदीदारांना आवाहन केले किंवा त्यांच्यावर दबाव आणला की त्यांनी कापसाची खरेदी करताना शेतकऱ्यांचे आर्थिक हित जपून योग्य म्हणजे चांगला भाव द्यावा. या आग्रहामागे शेतकऱ्याच्या कापसाला उत्पादन खर्चाच्या तुलनेत योग्य आणि चांगला मोबदला, मूल्यभाव मिळावा, जेणेकरून सणासुदीच्या काळात शेतकऱ्याला आर्थिक दिलासा मिळेल, हा मुख्य उद्देश असतो. बाजार समितीचे सभापती म्हणून शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या मालाला चांगला भाव मिळवून देण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असल्याचे यावरून दिसून येते.
75, 75, 7100, 5, 10, 15, 20, 7, 71 20, 71 20.
करा आपला जे मुहूर्त 31 रुपया.
31, 31, 35.
मामाजी.
71 35, 71 35 एक, 71 35 दो, एक.
बोला, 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 नाही, नाही.
मुहूर्त आहे.
साहेब, ज्याला घ्यायचं ना त्याला कम नाही करत.
नाही, जरा शेतकऱ्याकडे पण बघा ना राव, ते केवीवाले बघायला ते एवढ्या कमी भावात हो ना.
पहिलीच गाडी आहे.
71 35.
संचालकानच घेतलं असं वाटन की संचालकच दिलाय पहिला, पहिला तरी संचालक सोडून घ्या ना.
71 35, बोला.
40 करा.
40, 51, 51, 71 51, 71 51 एक, 71 51 दो.
नाही, थांबा ना.
71 51 दो.
नाही, यायला निघालो.
मग घ्या ना जरा वाढवून थोडंसं, 72 करून टाका.
चला, 71 71 करा.
नाही, 72 करून टाका.
72 मामाजीचा, 72.
अरे, साहेब,
72 मामाजी, हा.
7200, 7200, 7201, 7202, 7203, समर्थ.